नमस्कार मित्रांनो, स्त्रिया पुरुषांच्या अशा कोणत्या गोष्टींवरती जास्त इम्प्रेस होतात किंवा आकर्षित होतात आणि त्यांना ते पुरुष आवडू लागतात. जर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली तर पहिल्याच भेटीत तिच्या नजरेत भराल. तर हीच गोष्ट आपण या व्हिडिओमधून मित्रांनो जाणून घेणार आहोत. पुरुषांमध्ये सर्वात चांगली गोष्ट स्त्रियांना भावणारी काय आहे हे समजणं तर फार कठीण नाही. ही गोष्ट तुमच्यात असेल तर तुम्हाला ती मनापासून नक्कीच पसंत करेल. खरं प्रेम करणारी स्त्री तुमच्या पैशांकडे किंवा पर्सनॅलिटीकडे पाहून आकर्षित होत नाही हे प्रथम लक्षात घ्या. ती गोष्ट जर वेगळी असते तर वयाच्या वयात वयाच्या विशीतील गुंतवणूक असते ती तोट्याची जाणून घ्या. मग त्यामागची कारणे, एक उत्तम व्यक्ती होण्यासाठी तुम्ही कोणत्या सवयी जोपासता, तुमचे राहणीमान कसे आहे याचे उत्तर महिलांच्या नजरेत तुम्हाला सर्वोत्तम स्थान देणारे असते. नंबर एक, स्त्रियांना खरं बोलणारा प्रामाणिक पुरुष सगळ्यात जास्त आवडतो. आणि होय, हे माझ्या मते काही गोष्टींची कमतरता असो पण स्त्रीला खरं बोलणारे आणि प्रामाणिक पुरुष खूप आवडतात. नंबर दोन, काळजी करणारा पुरुष. बघा मित्रांनो, काळजी करणारा पुरुष स्त्रीला खूप जास्त आवडतो, कारण तिला असं वाटतं की ती जर तुम्ही तिची काळजी घेणारी व्यक्ती दिसली किंवा ती तुमच्यावरती फिदाच होते. ही स्टाईल तुमची ओळख असायला हवी. असे बरेचसे पुरुष आहेत ज्यांना वाटतं स्वच्छ कपडे घालावे पुरेसे आहे, पण स्वच्छ कपडे घालणं तेवढंच पुरेसे नाही. तसं नाही, माणसाची एक स्वतःची स्टाईल असावी. महिलांना पुरुषांमध्ये ही एक गोष्ट खूप आवडती की ते पुरु ते कपड्यांकडे विशेष लक्ष देतात. या ड्रेसला महिलांची पसंती असेल तर काय बोलावे. पण हो, तुमचे कपडे आणि आवडीचे नसले तरी हरकत नाही, पण तुमचा लुक आणि त्या स्टाईलमध्ये तुम्ही उत्तम दिसल्याशिवाय राहावे. कारण मित्रांनो, ही स्टाईल स्त्रियांना आवडते. बघा, काळजी करण्याबरोबरच स्त्रियांना तुमची स्टाईल देखील त्या पसंत करत असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा ही विनंती करते. आणि मित्रांनो, तुमच्या बाबतीतही काही असे दडलेल्या काळजी घेणाऱ्या व्यक्तीला चौकटीतून बाहेर काढा, स्वतः बाहेर निघा आणि तुमच्या मनात एखाद्याबद्दल असणारी काळजी व्यक्त करायला शिका. धन्यवाद.